SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या शॉपिंग सेंटरचा नूतनीकरणाच्या कामाचा भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त असे, सातपूर गावातील सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या नवीन शॉपिंग सेंटरच्या कामाचा भूमिपूजन समारंभ आज दिनांक 20 डिसेंबर रोजी विधिवत पूजा करून आणि उत्साहात पार पडला. या प्रसंगी सुरुवातीला विधिवत पूजा करण्यात आली आणि भूमिपूजनाचा नारळ फोडण्यात आला. तसेच 1985 सालापासून आजी माजी संचालकांना आणि त्यांच्या वारसदारांचा सोसायटीतर्फे सत्कार करण्यात आला. या सोसायटीसाठी ज्यांनी पायाभरणी केली त्यांचे ऋण फेडण्याचे काम यावेळी सोसायटीच्या संचालक मंडळामार्फत करण्यात आले. या प्रसंगी प्रास्ताविक श्री विजय बंधुरे यांनी केले, तर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत या भूमिपूजनासाठी शुभेच्छा दिल्यात.
22/12/1958 साली झाली. त्यानंतर या संस्थेचे पहिले संस्थापक कै झुंबर तुकाराम बंधुरे यांनी ही संस्था स्थापन केली. त्यामध्ये हॅलो, या इमारतीचे, जी जुनी इमारत आहे तिचं आज नूतनीकरण आहे. या इमारतीचे 1981 साली त्यावेळेस उद्घाटन झाले आणि एकूण 20 गाळे काढले गेले. या गाळ्यांच्या माध्यमातून सर्व सातपूर गावातील व्यापारी वर्गाने आजपर्यंत सातपूर सोसायटीला बरंचसं सहकार्य केलं. परंतु आत्ता जवळजवळ 70 एक वर्ष झालेत, इमारत जुनी झाली. या सर्व व्यापाऱ्यांचे म्हणणे होते की ही इमारत खूप जुनी झाली आहे, तर हिचं नूतनीकरण झालं पाहिजे. त्यासाठी ज्या आजपर्यंत जेवढे चेअरमन होऊन गेले त्यांनी सर्वांनी या संस्थेसाठी खूप सहकार्य केलेले आहेत. तसेच आजचे हंगामी चेअरमन आमचे श्रीयुत किशोर शेठ मुंदडा, व्हाईस चेअरमन अनिलजी सोनवणे व हे सर्व संचालक मंडळ यांनी या अथक परिश्रम करून ही जी मागची बिल्डिंग काम बाकी होतं ते पूर्ण करून त्याचे गाळे वाटप करून त्याची अक्षरशः चांगल्या पद्धतीने विल्हेवाट लावली आणि संस्थेला चांगलं उत्पन्न सुरू केलं. तसेच राहिलेली ही मागची इमारत, हिचंही काम आपल्या हातून व्हावं अशी सर्वांची इच्छा होती. सर्व संचालकांनी याच्यासाठी अथक प्रयत्न करून खूप प्रयत्न केले आणि अखेर आज या ठिकाणी हा भूमिपूजनचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.
निमित्त उपस्थित माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील साहेब, माझे सहकारी महाजन, या संस्थेचे पूर्वी विकास संस्थेची जी स्थापना होती ती मूळ त्यावेळी शेतकरी होते त्यांना कर्ज पुरवठा करण्यासाठी होती. त्या काळात इतर कुठल्या माध्यमातून फारसा कर्ज पुरवठा होत नव्हता, म्हणून ह्या एक त्रिस्तरीय संरचना शासनाने केलेली होती. काळ जसा बदलला, शहरीकरण जसं वाढलं, तसं हळूहळू शेतीची संख्या कमी कमी होतून तिथं नागरीकरण वाढत गेलं. आता केंद्र शासनाची आणि शासनाची भूमिका अशी आहे की ह्या सर्व संस्थांनी त्यांच्या पारंपरिक कर्ज पुरवठा वितरण ह्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे बहुउद्देशीय व्यवसाय करावेत. तर आता ह्या विकास संस्थेचा पूर्वी पण एक गाळे आहे, त्यांचे वेगवेगळे व्यवसाय आहेत. तसंच हे आजचा पण त्यांचा हा उपक्रम आहे, तो तसाच उपक्रम त्या अनुषंगानं खूप स्फुरणीय आहे. तर मी ह्या संस्थेला भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि संस्थेच्या संचालक मंडळाने आणि सभासदांनी असंच पुढं पारदर्शकपणे काम करावं अशी मनोकामना व्यक्त करतो.
त्या निमित्तानं आपण सर्व गावकऱ्यांनी आम्ही शासनाचे सेवक श्रीयुत जाधव साहेब, महाजन साहेब, त्यासोबतच आम्ही तर तुमच्यासोबत रोजच आहोत, आम्ही तुमचे सेवक आहोत. <laughs> आम्हाला निमंत्रणाची गरज नाही. आम्ही समोरून चाललो, कोणी आवाज दिला तरी आम्ही थांबणार. आणि सर्व ज्येष्ठ नागरिक या गावातले, महिला भगिनी आणि आजी माजी संचालक मंडळ जे आहे, सदस्य समिती, कमिटी, चेअरमन, व्हाईस चेअरमन या पूर्वीचे पण आणि आता जे काम करतात किंवा आपल्या गावातले जे व्यापारी आहेत, काळेसाहेब असतील, गोकुळ शेठ असतील आणि बॉस तर आहेतच, ते सर्व सातपूरवर त्यांचं खूप बारीक लक्ष आहे <laughs> आणि सगळ्या गोष्टीमध्ये ते हजर आहेत. नुसतं शब्द दिला की आले समजा. या सर्वांनी, सर्व समाजाने मिळून मिसळून जर एकजुटीने काम केलं तर त्याचं सुंदर उदाहरण म्हणजे आपली ही सहकारी संस्था जी आहे, इतक्या वर्षापासून 85 सालापासून काम करते आणि आज पण आत्ताच्या संचालकांची एवढी उर्मी आहे की त्यांना आणखी नवीन इमारत उभी करण्याची त्यांची एवढी तीव्र इच्छा आहे. आणि त्यानिमित्ताने आपण सर्व गावकऱ्यांनी त्यांना सहकार्य कराल आणि अशी चांगली वास्तू उभी राहून जास्तीत जास्त गाळे निर्माण होऊन आपल्या आता नोकऱ्या कमी राहिल्या तर आपल्या गावातील जे आपले नवीन सुपुत्र आहेत त्यांना व्यापार करण्यासाठी आपण त्यांना जागा उपलब्ध करून द्याल आणि ते बी व्यापारी होतील यामध्ये काही शंका नाही. आणि आपला सातपूर गाव तर आता शहरातच आहे, पण सातपूर गावाचं नाव हे आपल्या पूर्ण महाराष्ट्रात नाही, भारतात पण आहे. सातपूर हे एकदम शांततेचं प्रतीक आहे. आम्ही भरपूर ठिकाणी नोकऱ्या केल्या, विदर्भ, मराठवाडा सगळं फिरून आलो महाराष्ट्र, पण सातपूर शहरासारखं शहर इतर ठिकाणापेक्षा आम्हाला इथे वेगळा अनुभव येतो. एक गोष्ट सांगितली की ती होणार आणि त्यांनी शब्द दिला की मग आम्ही निश्चिंत होतो. साहेब तुम्ही काळजी करू नका, आम्ही बघून घेतो. या शब्दावरती आणि त्याप्रमाणे गावकरी वागतात, हे त्याच्यामध्ये विशेष आहे. आज पण जो समाजात मानपान, जो गावाकडचा पूर्वीचा पूर्वी परंपरा आहे ती सातपूर गावामध्ये टिकून आहे.
बाहेर गावून आल्यानंतर या गावानं आम्हाला सांभाळलंय, जे पाहिजे ते सन्मान देण्याचं कामकाज केलंय. आम्ही मात्र गावकरी जरी नसलो परंतु तरी गावाचं गावपण, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्यासाठी जे जे पडेल, मग मी बिगारी कामापासून तर बिल्डिंग बांधण्यापर्यंत सर्व कामं केले. त्या दिवसापासून आम्ही बघतोय काही सोसायटी ज्या पद्धतीनं कामकाज करते. पूर्वी रेशन दुकानाला लाईन लागायच्या, 2-3 दुकानं या संस्थेचे होते आणि अशा पद्धतीनं गावाची प्रगती करत असताना जे कर्ज पुरवठा किंवा जी देवाणघेवाण जी करायची असेल ती देवाणघेवाण करताना या संस्थेचा खूप मोठा सहभाग आहे, त्याचे साक्षीदार आम्ही आहोत. परंतु कालांतराने बँका वाढल्या, पतसंस्था वाढल्या, व्यापारी वाढले आणि आपले लोकसुद्धा उद्योजक झाले. अनेक लोकांनी जरी शेतीवाड्या विकल्या असतील परंतु अजूनही प्रबळपणे सातपूर गाव असं आहे साहेब की प्रगतशील गाव आहे. सर्व रूढी आणि परंपरा म्हणजे इकडे तिकडे जरी औद्योगिक क्षेत्र झालं, एका बाजूला महिंद्रा कारखाना आहे, या देशामध्ये जगामध्ये त्या महिंद्रा कंपनीचं नाव आहे, तरी बारागाड्याची यात्रेचा परंपरा म्हणजे संस्कार आम्ही टिकून ठेवलेत. ते टिकवण्यासाठी सर्व जाती धर्म, सर्व संघटना, पक्ष आणि सर्व लोकांचं फार मोठं योगदान आहे. त्या योगदानामध्ये संस्थेचं थोडंसं वाईट बोलावं लागेल, कारण ही संस्था हे 25-30 वर्ष बंद पडलं होतं ना, चालतच नव्हतं. काय ते कोण काय करायचं आणि कोण गावाला, शेवटी 3 घरं तिरपे घर आहे, त्याच्यापैकी मी एक असेल, परंतु थोडेसे मतभेद आणि त्यामुळे महानगरपालिकेने घेतला फायदा गैरफायदा की ही अतिक्रमणित आहे असं करून थांबलेले ही सर्व यंत्रणा काही अतिक्रमण आहे, अतिक्रमण आहे. मग आता कसं काय निघाला अतिक्रम या संसारात लोकांना सारं माहिती आहे. आत्ताची बॉडी अतिशय प्रभावित, मी जुन्या लोकांना दोष देणार नाही, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या ताकदीनं चांगलं कामकाज केलं. आताची बॉडी मात्र अतिशय निखार आहे. थोडीशी बंदरे पाटील थोडी धूळ आली होती त्याच्यावर, असं म्हणतो कोदळी अशी फुंकर मारावं लागली आणि फुंकर मारण्यासाठी तुम्ही जरी प्रत्यक्ष सहभाग नसला तरी मात्र तुमची सर्व ताकद आहे, तुमची हिंमत आहे, तुमच्या जोर, तुमच्या बळावर ही संस्था अतिशय परत सांगितलं ना की चांगलं कामकाज केलं, पण तरी थोडंसं इकडे तिकडे राहिलं, बंद पडलं होतं 30 वर्षे, 30 वर्ष, 30 वर्ष बंद पडलं होतं. खूप चांगलं झालं. आता मात्र परत मला यांचा अभिमान आहे की ही 3 मजली इमारत होते, 30-35 गाळे यांच्यात होत आहेत आणि अशा पद्धतीने प्रगतीपथावर गाव जाणत असताना तिन्ही शॉपिंग सेंटर आणि सोपं काम नाही आहे. शहरामध्ये रस्त्यावर जे काही गाड्यावाले बसतात त्यासाठी आम्ही निश्चितपणे जरी सावतामाळीच्या नावाने मार्केट उभं केलं असेल, छत्रपतीच्या नावाने मार्केट उभं केलं असेल, पण संस्थेचं मात्र ते माझं मार्केट आहे. अशा पद्धतीनं गावाला मी विनंती करणार आहे की सर्वांचा त्याचा सहभाग घ्या आणि चांगलं कामकाज करणारी ही संस्था आहे, चांगल्या पद्धतीनं कामकाज करते आणि खूप अडचणी येतात. आपल्याला वाटतं हे का होत नाही, पण खूप अडचणी थोडं थोड्या एक एक फाईल कुठं कुठं अडकती. आताची चेअरमन कमिटी आणि मुंद्रा शेठ विशेषतः हे चेअरमन दोघं जण लोक झोपू देऊ देत नाही. हे काम करणं काही सोपं काम नाही आहे. अनेक साहेब वाईट नका, आजाव साहेब, पाटील साहेब वाईट नका होऊ. अनेक शासकीय यंत्रणा अजून ज्या पद्धतीनं कामकाज करायच्या करीत नाही, कुणीतरी त्यांना कायद्याचा तज्ज्ञ, कायद्याचा तुमच्यासारखा माहितीगार असला पाहिजे. आणि मग त्या फायली कशा फटाफट रातोराती कशा सह्या झाल्यात आणि कशी इमारत उभी राहिली हे सांगणं योग्य वाटत नाही. तुम्हाला माहिती आहे काहीतरी अदृश्य हात तुमचे आणि माझे असतात. तुमची आणि माझी कोणती तरी कुठं मॅन पॉवर असते, कुठं मसल पॉवर असते, कुठं माइंड पॉवर असते, नेता बरोबर का नाही, कुठे मनी पॉवर असते. ह्या सर्व पॉवर वापरल्याशिवाय ह्या काही परमिशन आल्या नाही. बोलणं खूप सोपं आहे की आम्ही हे केलंय, आम्ही ते करणार आहे. करीत राहा, तुमच्याबरोबर आम्ही कुठेही नसलो प्रत्यक्ष अप्रत्यक्ष गावच्या विकासासाठी आम्ही तुमच्या बरोबर राहू. 25 वर्षे गावाले लोंढे परिवाराला निवडून देते. सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदन राहतात. काय पाहिजे साहेब? तुम्ही जी स्तुती केली ना, अशी स्तुती आतापर्यंत आमच्या कोणाची केली नाही. कारण तुमची स्तुती म्हणजे आमचं मनोधैर्य वाढतं, आमची हिंमत वाढते, आमची ताकद वाढते. कारण काय, कायदा सुव्यवस्था टिकवण्याबरोबरच या संस्थेची आणि गावाची प्रगती होण्यासाठी ज्या ज्या लोकांचं योगदान आहे, माझं अजिबात योगदान नाही, मी फक्त एक सन्मानित कार्यकर्ता म्हणून मदतीला धावत असतो. मला ज्या ज्या क्षेत्रात आवाज दिला का मी चेअरमन कमिटीसहित कोणालाही विचारित नाही का माझं हे काम आहे, सांगतो जा तुम्ही, माझ्या कक्षेतलं काम आहे, माझ्या क्षेत्रातलं काम आहे, ते काम बरोबर आहे ना? अहो बरोबर आहे का नाही चेअरमन? आणि ते निश्चित प्रयत्न केलेला आहे. माझंच माईक आणि माझंच ऐक असा काही प्रकार माझा नाही. मी आवाज करणार नाही, मी कृती करणार आहे. आणि त्याचं सर्व सर्व प्रायश्चित्त किंवा सर्व जे म्हणतात ना आपण काय आपल्याला म्हणतो ना, आपल्याला पावलं तर देव नाही तर दगड, ते सर्व प्रायश्चित्त त्यांना आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने अजून प्रगती करा. सर्व जाती धर्माच्या गावाच्या लोकांना विश्वासात घेऊन चला. गावाला स्थानिक कोपरा हा मतभेद बाजूला ठेवा. आम्ही आता तुमच्याबरोबर आहोत. आम्ही बाहेरगावी गेलो, थोडं वाईट नका वाटू, आम्ही बाहेरगावी जरी गेलो, मी काय आता धोंडेगावचं काही नाव सांगत नाही, मी सातपूर शहराचं नाव सांगतो आणि सातपूरवाला आहे मी, लोक मला सातपूरला राहतो प्रकाश लोंढे. अशा पद्धतीने आम्ही सुद्धा.
तसेच आभार चेअरमन श्री किशोर शेठ मुंदडा यांनी मानले.
असताना सातपूर सोसायटीच्या संचालक आणि चेअरमन, व्हाईस चेअरमनच्या वतीनं सर्वांना मी प्रथम नमस्कार करतो. आज तुम्ही मोठ्या संख्येने आमच्या एका फोनवर उभे राहिले, असेच आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही हजर राहत जा. आणि त्या विशेष म्हणजे का ही संस्था जी आपण आता बांधायला काढली तिचं तर काम पूर्ण केलं, परंतु आता हिचं सुद्धा काम पूर्ण करायकरता तुम्हाला आपल्याला गावाची मदत लागणार आहे आणि साहेबाची तर मदत आहेच. काम थोडंसं अटकलं होतं तर रात्री 10 वाजता साहेबांनी त्यांनी फोन करून या कामाला साहेब आम्हाला परवानगी भेटली, नाही तर अटकलं होतं आमचं काम थोडंसं. त्यामुळं या गावाच्या कार्यक्रमाला साहेबाचा सुद्धा त्यात हिस्सा आहेच. आणि दुसरी गोष्ट अशी एक आणखी विशेष सांगायची आहे का हे आम्ही एका वर्षभरात आम्ही हे काम पुरं करणार. हे करताना सर्व व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन आम्ही हे काम त्यांच्या माध्यमातून केलं आहे. सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्या सहकार्याबद्दल त्या व्यापाऱ्यांचे मी खूप धन्यवाद मानतो, कारण त्यांचेच पैसे आणि त्यांचीच जागा आणि त्यांचीच इमारत ही आम्ही अशी तयार करू राहिलो आहे का जी भूतो न भविष्य या टाईप ते 30 गाळे होणार आहे. त्या 30 गाळ्या सर्व गावकऱ्यांचा समावेश राहणार आहे. आणि दुसरी विशेष एक गोष्ट सांगायची आहे का साहेब, दुसरी एक विशेष गोष्ट अशी आहे का ही बिल्डिंग ज्यावेळेस बांधली 1982-85 साली, त्यावेळेस आमचे बंधू रामनाथ शेठ मुंदडा हे सभापती होते आणि आज ती नवीन बांधकाम करताना मी त्यांचा लहाना भाऊ किशोर मुंदडा सभापती आहे, त्यामुळे ते काम आज होऊ राहिलंय. ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. <laughs> गावाकरता ती मोठी आनंदाची गोष्ट आहे. एक भाऊ बांधतो, जागा कमवतो, त्या त्या 8 लोकांचा सहभाग आणि त्यानंतर माझ्या बरोबरीला माझी टीम आणि मी हे काम आम्ही आज पूर्ण करणार आहे. त्यामुळं गावकऱ्यांनी आम्हाला त्याची साथ द्यावा. आम्हाला कुठलीही अडचण आली तर तुम्ही उभे राहून आमचं काम पूर्ण करावा अशी मी गावकऱ्यांना विनंती करतो. आणि परत साहेबांनी सुद्धा दोन्ही आम्हाला मदत करावं जी अडचण येईल त्याकरता. आणि साहेब आहेच, हाका मारली का साहेब हजर असतात आमच्या इथं. आणि ह्या कामाच्या सगळं सूत्रसंचालन करताना आमच्या सातपूर सोसायटीचे सचिव नानाजी कोल्हे यांनी जी आम्हाला मदत केली, वेळोवेळी आम्हाला जी सूचना दिली त्याबद्दल मी नानाजी कोल्हेंचा आभार मानतो सर्वांतर्फे आणि थांबतो. जय हिंद.
या कार्यक्रमास रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, सहकार विभागाचे संदीप जाधव, प्रदीप महाजन, सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, नाना कोल्हे, सुरेश नाना बंधुरे, रामनाथ मुंदडा, किसन मुदाते, गोकुळ निगळ, भिवानंद काळे, मायाताई काळे, निलेश बंधुरे, गणेश मौले, अनिल मौले यांसह सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीचे संचालक मंडळ आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.